आव्हान बघा, जरांगेंना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव भटक्या विमुक्त जाती जमाती जशास तसं उत्तर देते. जरांगेंना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव भटक्या विमुक्त जाती जमाती जशास तसं उत्तर देतील. आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल, पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून, आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार. साधं सोपं उत्तर आहे. मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगेंना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, घोषणाबाजी करायची, घरं जाळायची, झुंडशाही? मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार.
मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी चालू आहे. पण मात्र अंतरवाली सराटीकडे जाणारा जो रस्ता आहे, वडीगोद्री फाटा आहे, या ठिकाणी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी सुद्धा उपोषण चालू केलं आहे. त्यामुळं या ठिकाणी तणावाची परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. ज्यावेळी लक्ष्मण हाके यांची मीडियाने बाईट घेतली त्यावेळी मीडियाशी बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की हा महाराष्ट्र काय मनोज जरांगे यांचा आहे का आणि हा महाराष्ट्र काय मुख्यमंत्री यांचा आहे का? महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा आहे, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री यांच्यावर केलेली आहे. ज्या पद्धतीनं राज्यामध्ये निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या निवडणुकाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये कशा पद्धतीनं तेढ निर्माण होतोय हे आपल्याला या संपूर्ण चित्रामधून लक्षात येतंय. पण मात्र जे काही राज्यामध्ये घडतंय त्याचे परिणाम निवडणुकामध्ये कशा पद्धतीनं होतील हे आपल्या येणाऱ्या काळामध्ये दिसूनच येईल. पण मात्र जी सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.